नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ajit Jadhav Talks या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजेच राज्यपाल या पदाविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यपाल या घटकावर प्रत्येक परीक्षांमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. मग ते सरळ सेवा असो किंवा एम पी एस सीपासून सेंट्रल लेवलच्या एक्झाम असो, नक्कीच दोन ते तीन प्रश्न या घटकावर विचारले जातात. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कलम एकशे त्रेपन्ननुसार राज्यपालाची नेमणूक केली जाते. राज्यपालाची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. राज्यपालाची किमान वयोमर्यादा ही पस्तीस वर्षे आहे. राज्यपालाचा कार्यकाळ राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत असतो. राज्यपालास दरमहा साडेतीन लाख रुपये वेतन मिळत असते. राज्यपाल हा घटक राज्याचा घटनात्मक प्रमुख असतो. राज्यपाल हा राज्याचा नामधारी प्रमुख असतो. राज्यपालाचे पद रिक्त झाल्यास संबंधित राज्याचे म्हणजेच उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हंगामी राज्यपाल म्हणून कार्य करतात. राज्यपालास मुख्य न्यायाधीशांना शपथ द्यावी लागते. भारतातील पहिल्या राज्यपाल ह्या सरोजिनी नायडू होत्या. महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल ही विजयालक्ष्मी पंडित होत्या. घटक राज्यात घटनेनुसार राज्यकारभार चालवणे शक्य नसल्यास राज्यपाल तसा अहवाल राष्ट्रपतीस पाठवतात. राष्ट्रपती राज्यात कलम तीनशे छप्पन्ननुसार राष्ट्रपती राजवट लागू करू शकतात. तर मित्रांनो, ही झाली राज्यपालाविषयी माहिती. तर राज्यपाल काही गोष्टींची नेमणूक करतात, काही पदांची नेमणूक करतात. तर चला ते पद पाहूयात. मुख्यमंत्री व राज्याचे इतर मंत्र्याची नेमणूक हे राज्यपाल करत असतात. जिल्हा व सत्र न्यायालयांचे न्यायाधीश यांचीसुद्धा नेमणूक हे राज्यपाल करत असतात. लोकायुक्त व उपलोकायुक्त, महाधिवक्ता आणि विधान परिषदेचे एकशे सहा सदस्य हे राज्यपाल नियुक्त करत असतात. सर्व विद्यापीठांचे कुलगुरू यांची नेमणूक, तसेच राज्य लोकसेवा आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि राज्य मानवी हक्क आयोगाची नेमणूक, तसेच यांवरचे अध्यक्ष व सदस्य इत्यादींची नेमणूक हे राज्यपाल करत असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तो म्हणजे असा की सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल हे कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे तुम्हाला योग्य उत्तर माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा. Thank you.